श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी लक्ष्मीनारायण वट पौर्णिमेला या आठ राशींची झोळी सुख आणि पैशाने भरणार आहे नशिबात आहे श्रीमंत होण्याचा योग मिथुन राशीतील त्रिग्रही बुधादित्य व शुक्रादित्य योग काही राशींना या वटपौर्णिमेच्या दिवशी प्रचंड धन व यश मिळवून देऊ शकतो शिवाय लक्ष्मीनारायण योग बदलल्याने माता लक्ष्मीची या आठ राशींवर विशेष कृपादृष्टी असणार आहे या आठ राशी कोणत्या आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सोबतच बेलायकॉनलाही क्लिक करा आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ मासातील पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे या विशेष दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची भक्तांवर विशेष कृपा असते असं म्हटलं जातं या दोघांची पूजा केल्याने आयुष्यात सुख शांती व समृद्धी लाभत असल्याचे सांगितले जाते विशेष म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन आर्थिक चंचलता दूर करून आपल्याला धनवान बनू शकते असा समज आहे यंदा ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जूनला सुरू होत आहे तर बावीस जूनला संपणार आहे पण पन पंचांगानुसार या तिथीवर वटपौर्णिमा देखील साजरी केली जाणार आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तीन राजयोग एकत्र एकाच राशीत निर्माण झाल्याने विशेष दुर्मिळ योगायोग जुळून येणार आहे रा मिथुन राशी त्रिग्रही बुधादित्य व शुक्रादित्य योग काही राशींना या दिवशी प्रचंड धन व यश मिळवून देऊ शकतो याशिवाय लक्ष्मीनारायण योग बनल्याने माता लक्ष्मीची या आठ राशींवर विशेष कृपादृष्टी असणार आहे तर अशा कोणत्या आहेत या आठ राशी, तर त्या आठ राशी चला तर मग जाणून घेऊया जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो सर्वात पहिली भाग्यवान रास आहे वृषभरास वृषभराशीच्या मंडळींसाठी ही ज्येष्ठ पौर्णिमा किंवा वटपौर्णिमा ही खूप खास असणार आहे आपल्या सर्वात मोठा फायदा होणार आहे की आपल्या मनातून नकारात्मकता पूर्ण पुसून टाकली जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये संचारेल आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे तसेच नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस खूप शुभ असणार आहे करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील तसेच सुख व शांतीचा अनुभव देखील तुम्हाला येईल सोबतच व्यापारी वर्गासाठी हा कालावधी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो जे लोक व्यवसाय करत नाही परंतु त्यांनी व्यवसायात गुंतवणूक केली आहे किंवा करणार आहात त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ अतिशय लाभाची ठरू शकते त्यानंतर पुढची भाग्यवान रास आहे कर्करास राशीच्या मंडळींवरती माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे आपल्याला एखादी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते वैवाहिक आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात तुम्हाला जोडीदाराची संपूर्ण साथ व प्रेम मिळू शकते नाते संबंध दृढ होतील सोबतच कौटुंबिक कलह संपेल तसेच प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्यांनी यांच्या मार्गातील सर्व येणाऱ्या अडचणी किंवा अडथळे दूर होतील तसेच नोकरीच्या ठिकाणी आपला मान सन्मान देखील वाढणार आहे सोबतच नोकरदार मंडळींना चांगली पदोन्नती तसेच पगार वाढ लाभण्याचे सुद्धा चिन्ह आहेत त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे ती म्हणजे धनुरास धनुराशीच्या लोकांसाठी हा कालावधी खूप शुभ असणार आहे व्यावसायिक मंडळींना नव्या डील्स मिळू शकतात त्यामुळे एकतर तुम्हाला उत्तम नफा होईल पण त्याचबरोबर भविष्यासाठी उत्तम संपर्कसुद्धा जोडले जातील नोकरदारांना वरिष्ठांच्या साथीने एखादे मोठे काम पूर्ण करता येईल आपल्या नशिबात सरकारी नोकरीचा योग देखील आहे या अनुषंगाने काही खास व मोठे बदल येत्या काळात तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येतील जीवनात सुख व शांती असेल तसेच विवाह त्याचबरोबर संततीच्या बाबतीत काहींना चांगली बातमी देखील मिळू शकते त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे सिंहरास लक्ष्मी नारायण योगाच्या स्वरूपात सिंहराशीला लाभदायकच ठरणार आहे सरकारी नोकरीची मोठी संधी तुमच्यासाठी येणार आहे लवकरच आनंदी वार्ता तुमच्यापर्यंत येणार आहे व्यापारात तुम्हाला प्रचंड फायदा होऊ शकतो आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तसेच आरोग्यात सुधारणा होईल जुने आजार तुमचे दूर होऊ शकतील त्याचबरोबर धार्मिक कामांमध्ये तुमचं मन रमेल तसेच आर्थिक चणचण तुमची या काळामध्ये दूर होऊ शकते आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग हे मोकळे होतील तसेच कुटुंबियांसोबत तुमचे संबंध अधिक घट्ट होतील त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास कन्या राशीच्या मंडळींसाठी लक्ष्मी नारायण राजयोग हा लाभदायक ठरणार आहे त्याचबरोबर ग्रहांच्या शुभ प्रभावाने व्यावसायिक वर्गाला फायदा होऊ शकतो आयुष्यात येणारे अडथळे एक एक करून आपल्या वाटेतून दूर होतील कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल त्याचबरोबर ताणतणावातून तुम्ही या काळामध्ये मुक्त होऊ शकता तसेच निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवता येईल आरोग्याची काळजी घ्या तसेच मान सन्मान व तुमचा आत्मविश्वास देखील या काळामध्ये वाढलेला दिसेल त्यानंतरची पुढची रास आहे मिथून रास मिथून राशीतील त्रिग्रही युती झाल्याने बनणार आहे लक्ष्मीनारायण योग हा योग मिथून राशीच्या मंडळींना धनवान बनवू शकतो कर्जातून मुक्ती मिळेल तसेच कुटुंबासह सहलीचे नियोजन तुम्ही या काळामध्ये करू शकाल तसेच गुंतवणुकीसाठी हा कालावधी अत्यंत शुभ आहे त्याचबरोबर शेअर बाजारात नशीब तुमचे बदलू शकते तसेच घरी एखाद्या पाहुण्याचे आगमन देखील होऊ शकते त्याचबरोबर मदत भाव मनी ठेवावा नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील त्यानंतर आहे कुंभरास मिथुन राशीतील त्रिग्रही योग बनल्याने कुंभ राशीच्या लोकांना बरेच फायदे मिळू शकतात व्यवसाय करणाऱ्यांना हा काळ अतिशय लाभदायी ठरू शकतो गुंतवणुकीतून नफा मिळण्याची ही शक्यता आहे त्याचबरोबर यावेळी सरकारी नोकरींची तयारी करणाऱ्यांना सरकारी नोकरी देखील मिळू शकते तसेच राजकारणाशी संबंधित असाल तर निवडणूक जिंकू शकता तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात तसेच यावेळी तुम्ही एखादी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता घरातील वातावरण आनंदी असण्याची शक्यता देखील या काळामध्ये आहे त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे वृश्चिक रास मिथून राशीतील त्रिग्रही योग बनल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात अनेक दिवसांपासून एखाद्या ठिकाणी अडकून असलेले पैसे देखील या काळात परत मिळू शकतात या काळात या राशीच्या लोकांना लोकांची आर्थिक स्थितीही सुधारण्याची शक्यता आहे नोकरदारांना पदोन्नती व वेतनवाढ मिळू शकते जर तुम्ही हॉटेल पर्यटन आणि सोने चांदीचा व्यवसायाशी संबंधित व्यवसाय करत असाल तर तुम्हाला चांगला नफा या काळामध्ये मिळू शकतो तसेच या दरम्यान धार्मिक यात्रेला जाण्याचा देखील योग बनतोय कुटुंबासोबत अधिक वेळ घालवण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल जोडीदारासोबतचे सर्व वाद या काळामध्ये मिटू शकतात तसेच संतती प्राप्तीचे देखील चांगले योग आहेत जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ